रामकृष्ण हरी माऊलींना सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? तर बघा आपल्यावाले आता 15 ऑगस्ट महिना झाला आणि गणपतीचं सीझन चालू आहे. तर कलर बघा किती छान असे मस्तपैकी आपल्याला झेंड्याच्या कलरवाणी छान असे मस्तपैकी आपल्याला मोदक तयार आहे, पनीर मोदक तयार आहे. तर पनीर मोदक बनवण्यासाठी तर चला वेळ वाया कशाला घालवता, तर आपण आज पनीर मोदक बनवूया. खूप छान असे मोदक तयार आहेत आपल्याला. बघा किती छान आणि एकदम मुलायम आणि एकदम छान असे मस्तपैकी मोदक तयार आहेत. तर इथं आपण डब्यामध्ये स्टोअर करून घेऊया. एवढे छान आणि खूप छान असे मस्तपैकी आपल्याला मोदक एकदम रेडी आहे गणपती बाप्पासाठी. तर चला रेसिपीला सुरुवात करूया, वेळ वाया न घालवता. आपल्याला आज बनवायचे आहे पनीर मोदक. तर इथे मी पनीर घरीच बनवून घेतलेलं पनीर आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला मलाई लागणार आहे 2 चमचे, तर मलाई पण घेतलेली आहे. ओलं खोबरं घेतलेलं आहे मी, ते काही साळून घेतलं, काही डायरेक्ट म्हटलं मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. त्याच्यासाठी घेतलेली एक पाऊण वाटी साखर, त्याच्यामध्ये 3 वेलची घेतलेली आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण साखर बारीक करून घेऊया. इथे आपण साखर बारीक करून घेतलेली आहे, एका याच्यामध्ये काढून घेऊया ती. नारळ बारीक करून घेऊया. इथं आपलं खोबरं दळून झालेलं आहे, काढून घेऊया डिशमध्ये. नारळ ओला असल्यामुळे थोडंसं त्याला पाणी आहे आणि ते पाणी आपल्याला काढून टाकायचं नाही, कारण की नारळाचं पाणी गोड असतं, त्याच्यामुळे ते काढायचं नाही. आपल्याला थोडंसं खोबरं परतून घ्यायचं, त्याच्यामध्ये ते पाणी आटून जाईल. आता त्याच्यानंतर आपल्याला दळून घ्यायचं आहे पनीर. इथे मी पनीर घेतलंय बघा. ते पनीर आपल्याला काल मी परवा दिवशी बनवले, त्याच्यामुळे थोडंसं आपल्याला ते धुवून काढायचं आणि मग दळून घ्यायचं मिक्सरमध्ये. इथं आपल्याला खोबरं सुद्धा 1 वाटी आहे, मी मोजून बघितलं म्हणजे तुम्हाला परत सांगायला वेगवेगळं नको म्हणून 1 वाटी खोबरं आहे, 1 वाटी साखर आहे आणि 1 वाटी पनीर असणार आहे. तर ते आपण आधी धुवून बारीक करून घेऊया. इथे पनीर आपण छान असं धुवून घेतलेलं आहे, बारीक दळून घेऊया. इथं आपलं पनीर दळून झालेलं आहे. ते आपण कढई ठेवून घेतलेली आहे. याच्यात एक मोठा चमचा असं तूप घालून घ्यायचे, गावरान तूप. इथे तूप छान असं गरम झालेलं आहे. त्याच्यात आपण इथं मैदा घेतलेला आहे 4 चमचे, तो घालून घेऊया. पोहे खायचा चमचा आहे त्याच्याने 4 चमचे असं इथं मैदा घेतलेलं आहे. छान असं भाजून घ्यायचं आपल्याला. मैदा छान असा मस्त भाजलेला आहे, मस्त वास येतोय त्याच्यावाला. तर त्याच्यात आपण दळलेलं खोबरं ते पण भाजून घ्यायचं थोडं थोडं, कारण की आपण पनीरचे मोदक बनवतो त्याच्यामुळे ते पनीर पण आपल्याला तुपातच असतं, त्याच्यामुळे तुपाचा वापर कमी करायचा आहे आपल्याला. इथे आपलं खोबरं आणि मैदा छान असं भाजलेलं आहे. याच्यात आता पनीर घालून घेऊया. इथे 1 वाटी पनीर घेतलेलं आहे, ते घालून घेऊया. छान असं ते पण परतून घ्यायचं आपल्याला पनीर.
पनीर, खोबरं, मैदा छान असं मिक्स झालेलं आहे. याच्यात आता आपल्याला घालून घ्यायचे पिठी साखर आणि इथं 2 चमचे मलाई घेतलेली आपण, ती मलाई सुद्धा याच्यात आपल्याला घालून घ्यायची, म्हणजे साखरेचं पाणी पटकन होऊन जाईल. इथे आपण 1 वाटी साखर बनवून घेतली होती. त्याच्यानंतर घेऊया इथे आपण 2 चमचे मलाई. छान असं परतून घ्यायचं आहे. आता याला थोडंसं पाणी वगैरे सुटून तर आपल्याला हलवत राहायचं आहे, कारण की साखरेचं पाणी तेव्हाच होतं, त्याच्यामुळे सारखं हलवत राहायचं आहे. तर इथं आपल्याला सगळं मिश्रण छान असं मस्तपैकी कोरडं झालेलं आहे. आता आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचंय. असं सारखं आपल्याला हलवत राहायचंय. तर मी जवळजवळ हे 5 मिनिटं असं हलवत होते. म्हणजे याच्यात आपण मलाई टाकली होती, त्याच्यामध्ये थोडंसं दूध असतंच मलाईमध्ये, आणि त्याच्याने पटकन असं साखरेचं पाणी होऊन जातं. तसं मलाई नसती टाकली तरी चाललं असतं, खूप छान झालं असतं तरी पण, पण होती म्हणून मी टाकली. तुमच्याकडे असली तर टाकली, नसली तर तरी चालतं. नुसते पनीरचे पण खूप छान असे मोदक होतात आणि आता याच्यावाले लाडू सुद्धा खूप छान होते, पण आपल्याला मोदक बनवायचे आहेत. आता आपल्याला हे ताटामध्ये थंड करून घेऊया एकदा. आता गॅस बंद करून देऊया आणि थंड करून घेऊया. ताटामध्ये काढून घेऊया. आणि थंड होऊन देऊया. आता इथं मिश्रण आपल्याला छान असं थंड झालेलं आहे. मिश्रण थंड झालं, आपण थोडंसं त्याला मळून घेऊया हाताने. छान असं भाग करून घेऊया. मी इथे 3 भाग करून घेतले. आता हे 2 भाग आपल्याला साईडला ठेवायचे. आता ह्या भागामध्ये आपल्याला थोडासा कलर घालून घ्यायचा. इथे मी थोडासा कलर घालून घेते.
केशरी कलर आहे तो आपल्याला याच्यात घालून घ्यायचा आहे. छान असं मळून घ्यायचं. आता इथं आपल्या याच्यामध्ये आपण फ्रूट कलर घालून घेतलेला आहे केशरी, तर याच्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचा आहे ग्रीन ॲपल कलर. इथे मी थोडासा कलर घेतला आहे ग्रीन, तो घालून घेतला आहे. छान असं मळून घ्यायचं आपल्याला पीठ. तर इथं आपल्याला तिन्ही पण कलर तयार आहे, व्हाईट, ग्रीन, केशरी. तर आता आपण मोदक भरायला घेऊया. इथं मी मोदकचा कवर घेतलेला आहे. याच्यात तुम्हाला काही ड्रायफ्रूट वगैरे जर घालायचे असेल तर घालून घ्यायचे, नसेल घालायचे तर काही हरकत नाही. तर इथं आपल्याला थोडं थोडं आधी पहिल्यांदा स्टार्टिंगला भगवा कलर भरून घ्यायचा आहे. त्याच्यानंतरून बंद करून घेऊया. छान असं दाबून घ्यायचं भगवा कलर घातल्याच्या नंतर. त्याच्यानंतर घालून घेऊया आपण व्हाईट कलर. व्हाईट घालून घेऊया थोडासा. तो पण छान असं दाबून घ्यायचा आतून. त्याच्यानंतर घालायचं आहे आपल्याला ग्रीन, तो पण छान असं दाबून घ्यायचा आहे. आता मोदक ओपन करायचा आहे. तर बघा आपल्याला मोदक किती छान असा मस्तपैकी तयार आहे कलरमध्ये. तर आता सगळे मोदक आपल्याला असेच तयार करून घ्यायचे आहेत छान असे. तर आपण इथं एक मोदक तयार करून घेतला आणि लगेच आपण डब्यामध्ये घालून घेतलेला आहे. तर सगळे मोदक आपल्याला असेच बनवून घ्यायचे आहेत. तर इथं आपल्याला सगळे मोदक तयार आहेत. बघा किती रंगीबेरंगी छान असे मस्तपैकी आपल्याला मोदक झालेले, एकच नंबर मोदक झालेले आपले पनीर मोदक तयार आहेत. तर बघा किती छान दिसायला पण किती छान आणि खूप स्वादिष्ट पण झालेले आहेत. रेसिपी जर आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटन सुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच वेगवेगळ्या तुम्हाला रेसिपी बघायला भेटत जातील. तर बघा किती छान आपले मोदक तयार आहेत. आता आपण करूया डब्यामध्ये स्टोअर करून घेऊया.
नक्की नक्की माझ्यावाल्या रेसिपीला लाईक करत जा. खूप कष्टाने आणि खूप मेहनतीने मी तुमच्यासाठी रेसिपी घेऊन येत असते. खूप वेळ लागतो, खूप टाइमपास पण होतो, पण तुमच्यासाठी काही पण, त्याच्यामुळं मी तो रेसिपी बनवायला काही मागं पुढं बघत नाही. पनीर असो किंवा काही असो, पण आपण त्याला काही सजवण्याची काही गरज नाही. एवढे छान असे आपल्याला मोदक तयार आहे. तर नक्कीच लाईक शेअर करत जा. त्याचबरोबर बेल बटन सुद्धा दाबत जा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन वेगवेगळ्या रेसिपी तुम्हाला बघायला भेटत जातील. तर चला आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा, खुश राहा. स्टोअर करूया डब्यामध्ये. बघा किती छान असे मोदक तयार आहे आणि गणपती बाप्पाच्या हातावर सुद्धा मोदक आहे. तर किती छान असे मोदक आपल्याला तयार आहे.